नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, मी श्री वानखेडे सर तुम्हा सर्वांचे आजच्या सत्रात स्वागत करतो. आणि मित्रांनो, आजच्या या पाठामध्ये आपण एक नवीन विशेष माहिती पाहणार आहोत. ती माहिती म्हणजे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यामार्फत घेण्यात आलेली पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा पाचवी व पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा आठवी या परीक्षांचा निकाल उद्या दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जाहीर होणार आहे. आणि हा निकाल त्यांच्या W W W dot M S C E P U N E dot in या संकेतस्थळावर घोषित करण्यात येत आहे. शाळांना आपल्या विद्यार्थ्यांचा निकाल त्यांच्या लॉग इनमधून व तसेच पालकांना आपल्या पाल्यांचा निकाल संकेतस्थळावरून पाहता येईल. विद्यार्थ्यांना गुणपडताळणी करून घ्यावयाची असल्यास संबंधित शाळा शाळेच्या लॉग इनमध्ये पंचवीस चार पंचवीस ते चार पाच दोन हजार पंचवीस या कालावधीत ऑनलाईन अर्ज उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. गुणांच्या पडताळणीसाठी प्रत्येक पेपरकरिता रुपये पन्नास याप्रमाणे शुल्काची रक्कम ऑनलाईन पेमेंटद्वारे भरणे आवश्यक आहे. तर ही माहिती विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावी. आणि यामध्ये आणखी एक विशेष माहिती अशी आहे की विद्यार्थ्यांचे नाव, आडनाव, वडिलांचे नाव, आईचे नाव इत्यादीमध्ये दुरुस्ती काही असेल तर दिनांक चार पाच पंचवीसपर्यंत संबंधित शाळेच्या लॉग इनमध्ये ऑनलाईन अर्ज उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. या अर्जामध्ये पाहिजे ती दुरुस्ती त्या संबंधित विद्यार्थ्यांनी करून घ्यावी, अशी माहिती या प्रसिद्धी पत्रकाद्वारे देण्यात आलेली आहे. तरी विद्यार्थी मित्रांनो, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा आणि तुमच्या शाळेचा निकाल, तुमचा निकाल उद्या दिनांक पंचवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी संबंधित वेबसाईटवर सांगितल्याप्रमाणे घोषित होईल. धन्यवाद.